नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी श्री उपेंद्र रोहणकर आपणा सर्वांचे स्वागत करतो. कथेचं नाव ती. लेखक आहेत सचिन देशपांडे. नेहमीप्रमाणेच मोबाईलमधल्या पाचच्या अलार्मला उठली ती. ते आणि पाच पाच मिनिटांचे सुंच वाले लाड न करता पटकन फ्रेश होत ती तिच्या सख्यापाशी गेली. स्वयंपाक खोलीतला ओटा, त्याच्या गुळगुळीत काळ्याशा रंगावरून मायेनं हात फिरवला तिने नि त्याच्या पाठीवरील शेगडीला नमस्कार केला. भग्ग करत एक बर्नर लागला, पाठोपाठ दुसरा, मग तिसरा. एकावर चहाचं आंदण नवऱ्यासाठी, दुसऱ्यावर दूध तापवायला ठेवलेलं मुलासाठी आणि त्या पाठच्या बर्नरवर चना डाळीचा कुकर. दुधीची भाजी होती आज नवऱ्याला डब्यात, त्यामुळे एकीकडे भाजीची तयारी सुरू होती. चहा झाला, पातेलं उतरलं आणि त्या जागी कढई विराजमान झाली. दूध तापलं, वर आलं आणि त्या जागी तवा चढला. अशी ही रोजची संगीत खुर्ची चालू होती तिची आतल्या आत. तोपर्यंत स्वतःच्या मोबाईलवरील अलार्मवर नवरा उठलेला आणि मुलाला उठवायची जबाबदारी आपली नसल्याप्रमाणेच फ्रेश व्हायला गेला. तिने कपात चहा ओतत तो डायनिंग एरियातील टेबलवर ठेवला. दार उघडून आलेला पेपर घेत तो कपा बाजूला ठेवला आणि ती मुलाला उठवायला गेली. त्यामागे आता तिची रोजची दहा मिनिटं जाणार होती. तेवढ्या वेळेत नवरा चहा पिऊन पेपर चाळून प्रातर्विधी आटोपण्याकरता उठणार होता. दोन नंबरसाठी दहा मिनिटं, आंघोळीसाठी पाच मिनिटं, तयार व्हायला पंधरा मिनिटं, म्हणजे अर्ध्या तासात त्याचा नाश्ता तयार हवा टेबलवर. हा रोजचा हिशोब करून तिने रोजचाच एक रट्टा मारला लेकाच्या कुल्ल्यावर नि ती पळाली स्वयंपाक खोलीत मुलासाठी ग्लासात दूध ओतायला. तोपर्यंत डाळीचा कुकर उतरून त्या जागी दुसरा त तवा चढला होता. आता एका तव्यावर पोळ्या होणार होत्या आणि दुसऱ्यावर ब्रेड आमलेट. अर्ध्या तासाची ही रोजची झटापट होऊन नवऱ्याचा ऑफिसला आणि मुलाचा आंघोळीला जाण्याआधीचा नाश्ता टेबलवर लागलेला. नवऱ्याने पुन्हा पेपर घेतला हातात नि त्यातून डोकं बाहेर काढत न काढताच नाश्ता करू लागला. ती तिथे बाजूलाच कॉफी पीत बसली होती पाचच मिनिटाकरता, हे त्याला आजही दिसलं नव्हतं. ती मात्र अशी कुठलीही अवाजवी अपेक्षा त्याच्याकडून न ठेवता तिथून उठून तडक स्वयंपाकखोलीत गेली होती भाजीला फायनल टच द्यायला. पंधरा मिनिटातच एका डब्यात भाजी, एकात पोळ्या आणि एकात सलाड असा तीन मजली डबा भरून आणत तिने बाहेर टेबलवर ठेवला. त्याने पेपरमधून तोंड बाहेर काढत ग्लासभर पाणी प्यायलं, जे तिनेच आणून ठेवलेलं. उठून बेसिनपाशी जात खडखडून चूळ भरत तो वळला. बॅग उचलली, कारची चाबी घेतली, दार उघडलं त्याने नि तिच्याकडे न बघताच तिला बाय करत निघून गेला तो. त्याला बाय करण्यासाठी वर नेलेल्या नि त्याने न बघितलेल्या हातानेच तिने गालावर येऊन मगापासून त्रास देणारी बट एकदाची कानामागे अडकवली. नवऱ्याच्या नाश्त्याच्या प्लेट्स उचलत ती पुन्हा आत गेली, मुलाचा जाम ब्रेडचा डबा भरायला. तोपर्यंत मुलगा तयार होऊन टेबलवर बसलेला. तिच्या मोबाईलचा तिने सेट केलेला पासवर्ड टाकून तो अनलॉक करून त्यावर गेम खेळत मुलाचा डबा बाहेर आणत तिने तो त्याच्या शाळेच्या दप्तरात भरला. पाण्याची बाटली भरली. कंपास बॉक्स उघडून एकदा चेक केला. तेवढ्यात बाहेरून व्हॅनचा हॉर्न आलाच. मुलाला गेममधून बाहेर खेचत त्याच्या पाठीवर दप्तर अटकवत, त्याचे केस हाताने नीट बसवत, त्याला एक पापा देत तिने बाय केलं. पुढल्याच क्षणी तो त्रासिकपणे आई असं ओरडून तो पापा पुसून टाकणार आहे हे माहीत असूनही पुन्हा एकदा तिचा बायचा हात तसाच हवेत राहिलेला. अननोटिस्ड हात खाली घेत तो उपडा करत तिने कपाळावरचा ओठाभोवतीचा घाम पुसला नि ती धप्प करत खुर्चीवर बसली. रोजच्याप्रमाणेच आजही एक थँकलेस जॉब पार पाडून, पण फक्त सकाळचा, कारण आता सासूबाईंना उठवायची वेळ झालेली. निदान त्या तरी कधी किमान एखाद्या पुसटशा स्पर्शाने आपल्याला एक्नॉलेज करतील ह्या अपेक्षेत. आणि ह्या अशा अवास्तव केलेल्या अपेक्षांचं तिचं तिलाच हसू आलं नि ती उठली जागची. आईच्या खोलीत गेली. तिथे असलेल्या आरशातील स्वतःच्या प्रतिबिंबाकडे अचानक लक्ष गेलं तिचं नि आणखीनच जोरात हसू लागली. पण दातात जीभ दाबत डोळे मिचकावत लगेच थांबली, कारण आईने जागीच पडल्या पडल्या चुळबुळ केली होती तिच्या हसण्याच्या आवाजाने. नुसती बघत बसली ती काही वेळ आरशातील स्वतःकडे मंद हसत. तिच्या लाडक्या गुलजारची एक गझल आठवली होती तिला. दिन कुछ ऐसे गुजारता है कोई, जैसे एहसान उतारता है कोई. दिन कुछ ऐसे गुजारता है कोई, जैसे एहसान उतारता है कोई. दिल में कुछ यूं संभलता हूँ गम, दिल में कुछ यूं संभलता हो गम, जैसे जेवर संभालता है कोई. आईना देख कर तसल्ली हुई, आईना देख कर तसल्ली हुई, हमको इस घर में जानता को जानता है कोई, हमको इस घर में जानता है कोई. धन्यवाद. आपल्याला ही कथा कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूबवर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या साहित्यिक मित्रमंडळी तसेच नातेवाईकापर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.